नमस्कार मंडळी, तर आज आपण रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या शिळ्या चपात्यांचा मस्त असा एक नवीन कुरकुरीत पदार्थ बनवतोय. घरात सगळेच अगदी आवडीने खातील इतका चवीला जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथं मी रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या 2 शिळ्या चपात्या घेतल्या आहेत, हे बघा. तर सर्वात आधी आपण ह्या चपात्या शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर ह्या पाण्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चपात्या सोडून घ्यायच्या. तर चपातीचे आपल्याला तुकडे करायचे नाहीयेत, अशाच चपात्या यामध्ये सोडून घ्यायच्या. त्यानंतर 2 मिनिटं आपल्याला ह्या चपात्या यामध्ये शिजवून घ्यायच्या. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली चपाती छान अशी मऊसूद शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या चपात्या थंड करून घेऊया. आपल्या ह्या चपात्या छान अशा थंड होतात तोपर्यंत आपण एक चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी ओला नारळ बारीक चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या. अर्धा इंच आलं घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर 2 चमचे दही यामध्ये घालायचंय. चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती याला बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. तर इथे आपली चटणी वाटीमध्ये काढून झाल्यानंतर यावरती मस्त असा एक तडका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल मी गरम करून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि एक लाल सुकी मिरची यामध्ये घालायची आहे. त्यानंतर ही कडकडीत फोडणी आपल्याला चटणीवर घालायची आहे. तर इथे आपली चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या चपात्या देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
चपाती आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी दही यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर लागेल तसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. तर हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा पाव वाटी पाणी घालतीये. छान मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला खायचा सोडा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाहीये. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. त्यानंतर गॅसवरती मी डोशाचा तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर हे तेल आपल्याला सुती कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि हे देखील पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर पळीच्या साहाय्याने यामध्ये आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि हे छान असं पसरवून घ्यायचं आहे. डोसा घालून झालेला आहे. आपण आता गॅसची फ्लेम लो करूया आणि लो फ्लेमवरती आपल्याला हा डोसा एका बाजूने छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. डोसा आपला एका बाजूने छान असा भाजत आला की यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपण आणखीन थोडासा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा डोसा मस्त एका बाजूने भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे डोसे बनवून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर अशा पद्धतीने आपला शिळ्या चपात्यांचा कुरकुरीत डोसा बनवून तयार झालेला आहे आणि सोबत ही चटपटीत चटणी देखील बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.